मित्रांनो, rammandir लोकार्पण सोहळ्याच्या सर्वांना मी हार्दिक शुभेच्छा देतो. आज संपूर्ण भारतामध्ये आनंदाचा उत्सव आहे आणि मित्रांनो, मला असं वाटतं की जसं rammandir आपलं अ, उत्तर प्रदेशमध्ये आहे, उज्जैनचा महाकालांचं मंदिर आपल्या एम पीमध्ये आहे, आंध्रामध्ये आपल्या श्री बालाजींचं मंदिर आहे, तसं मित्रांनो आपल्या पंढरपूरच्या विठुरायाचं सुद्धा भव्य मंदिर आपल्या महाराष्ट्रात त्या लेवलचं, जसं आता श्रीरामांचं मंदिर झालेलं आहे मोठ्या लेवलचं, तसं त्या लेवलचं मंदिर आपल्या महाराष्ट्रामध्ये पंढरीच्या विठुरायाचं झालं पाहिजे असं माझं कळकळीचं मत आहे. मित्रांनो, आपलं कसं काय मत आहे या बाबतीत मला कमेंट करून सांगा, कारण आपण बघतो की आपलं जे पंढरपूरचं विठुरायाचं जे मंदिर आहे खूप प्राचीन मंदिर आहे ते आणि एवढं त्याचं महात्म्य आहे की आपण त्याला म्हणजे शब्दांमध्ये वर्णन करू शकत नाही. आणि आपल्या महाराष्ट्रामधले जे लोक मित्रांनो इतके आपले भाविक आणि धार्मिक लोक आहेत, म्हणजे मी आज पायी यात्रा केली चारधामची, मी उज्जैनला सुद्धा महाकालेश्वरांना सुद्धा गेलो होतो, सगळीकडे मी बाला बालाजीला गेलो, तर आपल्या महाराष्ट्रातले लोक मित्रांनो खूप मोठ्या प्रमाणावरती तिकडं सगळे आपले जे भक्त आहेत ते सगळे भक्त आपल्या महाराष्ट्रातलेच मोठ्या प्रमाणावरती पाहायला मिळतात. म्हणजे आपण साठ सत्तर टक्के म्हटलं तरी चालेल, एवढ्या प्रमाणावरती लोक तिकडे आपल्या महाराष्ट्रातून लोक मित्रांनो दर्शन घेण्यासाठी जातात. आणि आपल्या विठुरायाचं मंदिर त्याच लेवलचं, जसं श्री बालाजींचं मंदिर आहे, आपल्या श्रीरामांचं भव्य असं मंदिर आहे किंवा उज्जैनचं महाकालेश्वरांचं जे मंदिर आहे आणि त्याचा जो कॉरिडॉर आहे त्या पद्धतीचं मित्रांनो मंदिर मोठ्या लेवलचं आपल्या पंढरपूरमध्ये विठुरायांचं झालं पाहिजे अशी माझी इच्छा आहे आणि मी स्वतः त्यासाठी प्रयत्न करणार आहे. आणि आपण सर्वांनी जास्तीत जास्त हा व्हिडिओ लोकांपर्यंत शेअर करून आपण सर्वांनी ह्या गोष्टीला मित्रांनो सपोर्ट करायचा आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.